आगामी जिल्हा परिषद, नगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर वैद्यकीय शिक्षण मंत्री hasan mushrif यांनाच भाजपने धक्का दिला आहे. गेली 50 वर्षांपासून मुरगुड नगरपालिकेवर अधिराज्य गाजवणाऱ्या प्रवीण सिंह पाटील यांनी भाजपमध्ये जाण्याचा निर्णय घेतला आहे. वैद्यकीय शिक्षण मंत्री hasan mushrif यांनी माजी नगराध्यक्ष राजे खान जमादार यांना जवळ गेल्यानंतर प्रवीणसिंह पाटील यांनी थेट मुश्रीफ यांनाच ठेंगा देत भाजपमध्ये जाण्याचा निर्णय घेतला आहे. आज त्यासंदर्भात पत्रकार परिषद घेत घोषणा केली. मंगळवारी मुंबईत त्यांचा पक्षप्रवेश होणार आहे. शेतकरी संघाचे माजी अध्यक्ष प्रवीण सिंह पाटील हे वैद्यकीय शिक्षण मंत्री hasan mushrif यांचे कार्यकर्ते आणि जवळचे पदाधिकारी आहेत. गेल्या 50 वर्षांपासून मुरगुड नगरपालिकेवर त्यांच्या गटाची सत्ता आहे. तर मागील वर्षी प्रवीण सिंह पाटील यांना शेतकरी संघाचे अध्यक्षपद देण्यात आले होते. पालकमंत्रीपदाचा वाद, दादा भुसेंची खदखद बाहेर, डोनाल्ड ट्रम्प यांचं नाव घेत नेत्यांच्या क्षमतेवरच ठेवलं बोट. माजी खासदार संजय मंडलिक यांच्याशी राजे खान जमादार यांचे बिनसल्यानंतर जमादार यांनी मंत्री मुश्रीफ यांच्याशी जवळीक वाढवली होती. या जवळीकतेने प्रवीण सिंह पाटील हे राजकीय भूमिकेत अस्वस्थ होते. कोणत्याही परिस्थितीत तडजोड न करण्याची भूमिका घेत प्रवीण सिंह पाटील यांनी थेट भाजपमध्येच जाण्याचा निर्णय घेतला आहे. प्रवीणसिंह पाटील यांच्या भाजप प्रवेशाने कागल तालुक्याच्या राजकारणात उलथापालथ होणार आहे. कागल तालुक्याचे वातावरण विविध घडामोडींनी ढवळून निघाले असताना पाटील भाजप प्रवेश करणार आहेत.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.